नमस्कार मित्रांनो, तर KALAVATI MOTORS YouTube channel संगमनेरमध्ये आज तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणेच तुमच्यासाठी मी चांगल्या प्रकारच्या गाड्या घेऊन येत आहेत आणि यूट्यूबवर आपल्याला चांगल्या प्रकारे असा प्रतिसाद मिळत आहे. जवळजवळ 1 ते 1.25 वर्षामध्ये आपण जवळजवळ यूट्यूबवर ज्या गाड्यांचे व्हिडिओ टाकलेले आहे त्यामध्ये 170 ते 180 गाड्या आपण यूट्यूबवर गाड्या विकलेल्या आहेत. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा जो यूट्यूब चॅनल आहे KALAVATI MOTORS SANGAMNER, या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आज जी गाडी आपण तुम्हाला दाखवणार आहे तर ती असणार आहे मारुती सुझुकी कंपनीची मारुती सुझुकी alto LXI model आहे. आणि ही गाडी जी आपण तुम्हाला देणार आहे तर ती फक्त 35,000 डाऊन पेमेंटमध्ये देणार आहे. तर ती कशी देणार आहे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये गाडी घेऊन आलो आहे. तर जो गाडीचा नंबर आहे तर तो गाडीचा नंबर तुम्ही पाहू शकता, MH 14 DF 5374 नंबरची गाडी आहे. मॉडेल 2012 एंडिंगचं आहे. गाडी सेकंड ओनरमध्ये. गाडीचे जे सर्व टायर आहे तर ते 100% नवीन आहे. घेऊन गाडीला एकही रुपये तुम्हाला सध्या तरी खर्च करण्याची गरज येणार नाही. गाडीचा जो कलर आहे तर तो कलर तुम्ही पाहू शकताय, गोल्डन कलरमध्ये गाडी आहे. LXI गाडीचं व्हॅरियंट आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे तर ते सर्व टायर 100% नवीन आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीचे जे किलोमीटर झालेले आहे तर ते किलोमीटर गाडीचे 28,700 किलोमीटर ओरिजिनल शोरूम रेकॉर्ड झालेले आहे. एकदम कमी चाललेली गाडी आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये गाडीला AC, power steering, music system सर्व दिलेलं आहे. गाडीचं कुशन वगैरे तुम्ही पाहू शकताय, एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये कुशन आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीला CNG fitted आहे, आउटफिटेड आहे, पण एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये गाडी आहे. बॅक साईड कुशन पण तुम्ही पाहू शकता, कुठेही फाटलेलं वगैरे नाही, एकदम टॉप अशा कंडिशनमध्ये कुशन आहे. मॉडेल 2012चं आहे, पण गाडीचे किलोमीटर एकदम कमी झालेले आहे, म्हणजे फक्त आणि फक्त 28,000 किलोमीटर गाडी झालेली आहे. तर बरेच जणांचे आता कमेंट येतील का सर ही गाडी 28,000 कशी राहणार आहे, 2012चं मॉडेल आहे, एवढे दिवस काय मालकाने गाडी वापरली नाही का? तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीची जी कंपनीची जी स्टेपनी आहे ती अजून खोललेलीच नाही आहे. गाडीचे जे पूर्ण जे काम जे सर्व्हिसिंगचं झालेलं आहे तर ते पूर्ण शोरूममध्ये झालेलं आहे. गाडीचा नंबर तुम्हाला दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही पूर्णपणे गाडीची हिस्ट्री चेक करू शकतात.
एकदम अशा चांगल्या कंडिशनमध्ये गाडी तुमच्यासाठी आज मी घेऊन आलेलो आहे. गाडीच्या ज्या सर्व ग्लासेस आहे, तर त्या कंपनी फिटेड ग्लासेस आहे. एक पण गाडीची ग्लास चेंज नाही आहे किंवा फुटलेली नाही आहे किंवा बदललेली पण नाही आहे. गाडीचं इंटेरियर तुम्ही पाहू शकता, एकदम क्लीन असं इंटेरियर आहे. गाडीचं जे इंजिन आहे, तर ते इंजिन पण तुम्ही पाहू शकताय. पूर्ण असं सील टू सील असं इंजिन आहे, कुठेही लिकेज वगैरे नाही आहे. या साईडचा तुम्ही ॲप्रॉन पाहू शकता, ड्रायव्हर साईडचा शॉकअप्सर जो आहे सस्पेन्शन, ते अजून बदललेलं पण नाही आहे. कुठेही लिकेज वगैरे झालेलं नाही आहे. एकदम क्लीन, कुठं ऑइल वगैरे लिकेज नाही, पाहू शकताय तुम्ही. गाडीला आउटफिटेड CNG fitting केलेलं आहे. त्याची हायड्रो टेस्टिंग तुम्ही पाहू शकताय. 24/11/2027पर्यंत हायड्रो टेस्टिंग पण चालू आहे. गाडीला जी बॅटरी फिटिंग आहे, तर ती एक्साईड कंपनीची बॅटरी फिटिंग आहे. सेकंड साईड तुम्ही ॲप्रॉन पाहू शकताय, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही, कुठेही टचअप वगैरे केलेलं नाही. गाडीचा जो बोनट आहे तो पण तुम्ही पाहू शकताय, पूर्णपणे सील टू सील असा बोनट आहे. एकदम अशा चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. ज्याचं बजेट एकदम कमी राहणार आहे, तर त्याच्यासाठी एकदम उपयोगी अशी गाडी राहणार आहे. एकदम नवीन गाडीचं असं तुम्हाला या गाडीमध्ये फील मिळणार आहे, कारण की गाडीचा जो ओनर होता तो तो आर्मी रिटायर पर्सन असल्यामुळं या गाडीचा यूज एकदम कमी असा यूज झालेला आहे. गाडीचे सर्व टायर 100% नवीन आहे. स्टेपनीचा टायर तर खोललेलाही नाही अजून, पूर्णपणे नवीन आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला आउटफिटेड CNG tank fitting केलेलं आहे. एकदम क्लीन आणि नवीन नवीन, आत्ताच जस्ट 1 ते 1.5 वर्षापूर्वी हा टँक फिटिंग केलेला आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडीची जी स्टेपनी ती तुम्ही पाहू शकताय, कंपनी फिटेड स्टेपनी, अजून स्टेपनीचा यूज केलेला नाही आहे, स्टेपनी खोललेली पण नाही आहे, पाहू शकताय. गाडीमध्ये स्पॅनर वगैरे सर्व अवेलेबल आहे. घेऊन स्पॅनरलाही तुम्हाला खर्च करण्याची गरज येणार नाही. एकदम क्लीन अशी नॉन ॲक्सिडेंटल गाडी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. तर मित्रांनो, 2012 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर ठेवलेली आहे, तर ती ऑफर 2 लाख रुपये असणार आहे. फुल अँड फायनल जी आपली ऑफर असणार आहे, तर ती 1,85,000 असणार आहे. त्यामध्ये बार्गेनिंग होणार नाही आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवरती लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे, तर ती 1.5 लाखापर्यंत देणार आहे. म्हणजे मोजून तुम्हाला 35,000 डाऊन पेमेंट घेऊन यायचं आहे आणि ही गाडी घेऊन जायची आहे.
गाडीची किंमत मार्केटपेक्षा थोडीशी जास्त आहे, 10 ते 15 हजार रुपयांनी, पण गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये मिळणार आहे तुम्हाला. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गाडीवर जी आपण ऑफर ठेवलेली आहे कलावती मोटर्सतर्फे, तर ती 6 महिने इंजिन, 6 महिने गिअरबॉक्सची तुम्हाला या गाडीवर पूर्णपणे वॉरंटी मिळणार आहे. 6 महिने तुम्हाला गाडीला, इंजिनला, गिअरबॉक्सला कोणताही एकही रुपयाचा जर खर्च आला तर तो आमच्याकडून करून दिला जाणार आहे. तुमच्याकडून एकही रुपया घेतला जाणार नाही आहे. तर विश्वास ठेवा, लवकरात लवकर शोरूमला व्हिजिट करा, गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घ्या. गाडी 100% खात्रीशीर आहे. गाडी तुम्हाला 100% आवडणार आहे. 1.5 लाखापर्यंत या गाडीवर लोनची फॅसिलिटी आपण ऑल महाराष्ट्र उपलब्ध करून देणार आहे. तर आमचा जो पत्ता आहे, तर तो आहे KALAVATI MOTORS SANGAMNER, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. एक वेळ तुम्ही अवश्य भेट द्या, जेणेकरून तुमच्या स्वप्नातील कार तुम्हाला मिळून जाणार आहे. तर मित्रांनो, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, कमेंट करा. मित्रपरिवारामध्ये जर कोणाचं बजेट जर कमी असलं तर त्याला हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्याच्या स्वप्नातील त्याला गाडी मिळून जाणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.